आज काय स्पेशल?
farasbichi bhaji बनवायची आहे. तो अगोदर धुवून घेतली, आता ही कापतो. एवढे एवढे बारीक तुकडे करायचे त्याचे. तेल टाकून घेऊ 2 चमचे. फरसबी तेलावरती परतून घेऊ. तर तेलावरती परतायचे, पाणी नाही टाकायचं अगोदर. हे थोडं आता काढून घेऊ जरा. परतलेली फरसबी टाकून घेऊया. चव चांगली लागते तूर डाळीमुळे. तुमचा मसाला टाकू, थोडं पाणी टाकू त्याच्यामध्ये, शिजायला पाहिजे ना. पुरता मीठ टाकू थोडा, खोबऱ्याचा किस टाकू थोडा. चांगली शिजून देत जरा, मुरून देत.
भाजी खूपच मस्त आली आहे.